सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
आदिवासी भागात डॉक्टरांच्या मदतीचा हात, गौरकामथ येथे पेशंटसाठी तत्काळ उपचार. गौरकामथ या आदिवासी भागात वैद्यकीय सेवा पोहोचवण्यासाठी डॉक्टर ऋतुजा पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक वैद्यकीय टीम गावात दाखल झाली. या भागात काही नागरिकांमध्ये जुलाब आणि उलटी यासारख्या गंभीर आरोग्य समस्या उद्भवल्या होत्या. गावात पाणी पुरवठ्याची परिस्थिती तपासता असे आढळून आले की किमान 60 घरांना पाणी पुरवले गेले होते. मात्र त्यापैकी 20 लोकांनाच उलटी आणि जुलाब यासारखी लक्षणे दिसून आली. त्यामुळे पाण्यामुळे हे आजार झाले असावेत असा अंदाज व्यक्त केला जात होता. परंतु उपसरपंच योगेश देशमुख यांनी याबाबत सांगितले की जवळपास 60 घरातील नागरिकांना त्याच पाण्याच्या टाकीचा वापर करून सर्व घरांना पाणी मिळाले असताना फक्त काही लोकांना जुलाब उलटीची लक्षणे कशी दिसून आली आहेत. त्यामुळे याबाबत योग्य निदान होणे गरजेचे आहे. म्हणजे पाण्यामुळे की अन्य कशामुळे हा आजार झाला आहे याचे योग्य निदान झाल्यास उपचार करणे सोयीचे होईल आणि जे रुग्ण आहेत ते लवकर बरे होतील. डॉक्टर पाटील आणि त्यांच्या टीमने तातडीने गावातील पेशंटसाठी उपचार केले. गंभीर परिस्थितीत असलेल्या रुग्णांना जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी नेण्यात आले. डॉक्टरांना या त्वरित कारवाईमुळे गावकऱ्यांमध्ये समाधानाचे वातावरण निर्माण होते. गावकऱ्यांच्या म्हणण्यानुसार डॉक्टरांच्या या तातडीच्या सेवेमुळे रुग्णांना योग्य उपचार मिळाले असून पुढील तपासणीनंतर या समस्येचे मूळ कारण स्पष्ट होईल. गावकऱ्यांनी डॉक्टरांच्या या कामगिरीचे आणि त्यांच्या टीमच्या तत्परतेचे कौतुक केले आहे.
डॉक्टर ऋतुजा पाटील, कडाव PHC इथे वैद्यकीय अधिकारी म्हणून कार्यरत आहे. आज सकाळी 9च्या सुमारास मला माझ्या सातरोग कर्मचाऱ्यांकडून समजले की एरियामध्ये, गौरकामत या एरियामध्ये काही पेशंट्सना जुलाब आणि डायरिया, जुलाब आणि उलट्या सुरू झाल्या आहेत. तर तातडीने आम्ही आमची पूर्ण टीम, आमचे सर्व MPW, HA आणि आमचे मेडिकल ऑफिसर, आम्ही सर्व इथे एरियामध्ये आलो. आमच्या पूर्ण सर्व साहित्याने, RL, सर्व मेडिसिन, ORS हे सर्व घेऊन आम्ही इथे पोचलो आणि आम्ही जे काही पेशंट होते त्यांना तातडीने उपचार देऊन इथे बरे केले आणि ज्यांना गरज होती पुढे SDH admit करायची त्यांना SDHमध्ये ते आता तिथे ॲडमिट आहेत आणि आता आम्ही इथेच आहोत. सर्व परिस्थिती आता बऱ्यापैकी आटोक्यामध्ये आहे.
मी कुमारी आशा चंद्रकांत पवार, ग्रुप ग्रामपंचायत गोरकामतची सरपंच आहे. ज्यावेळेस आमच्या लक्षात आलं की ग्रामस्थांना उलट्या किंवा जुलाब होत आहे, त्यावेळेस प्रत्यक्ष त्या स्थळी जाऊन मी गावातलं किंवा वाडीतला सर्वे करून त्या रुग्णांची तपासणी वगैरे करून घेतलेली आहे. आणि जे आपल्या इथे ग्रामपंचायत म्हणजे जे बाजूलाच उपकेंद्र म्हणून आहे, आरोग्य केंद्र, तर त्याची पूर्ण टीम आपल्यासोबत आलेली आहे. त्यांच्या माध्यमातून आरोग्य तपासणी चालू आहे.
मी ॲडव्होकेट योगेश काशीनाथ देशमुख, ग्रुप ग्रामपंचायत गौरकामतचे उपसरपंच म्हणून मी कारभार बघतो आणि माझ्या बाजूलाच माझे सहकारी आहेत सरपंच आशा पवार.
हे तर काल आम्हाला रात्री फार उशिरा कळालं होतं की एक दोन पेशंट आपलं सरकारी दवाखान्यामध्ये जेव्हा ॲडमिट केलं त्यावेळेला आम्हाला कळालं की काही पेशंट जे आहेत त्यांना जुलाब आणि उलट्या होत आहेत. प्रायमरी तर आम्हाला असं वाटलं होतं की ते नॉर्मल असेल, पण आज सकाळी जेव्हा आम्हाला एक 8-9 वाजता जे अपडेट मिळाले त्याप्रमाणे एक 9 ते 10 पेशंट कर्जतच्या हॉस्पिटलला घेऊन गेले होते. आणि त्यानंतर हे आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही लगेचच जे आपलं उपकेंद्र आहे ते संपर्क साधला आणि त्याच्यानंतर आमची ग्रामपंचायतीची पूर्ण टीम आणि सगळे डॉक्टर्स असेल, म्हणजे कडाव केंद्र असेल, गौरकामत उपकेंद्र असेल आणि सरकारी दवाखान्यातली पूर्ण टीम, सगळं गावामध्ये आम्ही पूर्ण आदिवासी वाडीमध्ये आम्ही सगळ्या घरांमध्ये जाऊन चौकशी केली. तिथले काही रुग्ण आहेत का त्याची चौकशी केली, तर काही आम्हाला रुग्ण जे असे सापडले की त्याच्यामध्ये त्यांना नॉर्मल कुठेतरी थोडा विकनेस होता, मग त्यांना ORS वगैरे देऊन किंवा डॉक्टरांनी गोळ्या देऊन त्यांचं ट्रीटमेंट प्रॉपर केलेली आहे. आणि जे 3 पेशंट असे होते की त्यांना थोडा जास्त विकनेस होता, त्यांना इथेच सलाईन लावून प्रॉपर त्यांना ट्रीटमेंट दिली गेली आणि जेव्हा ते अगदी सुस्थितीत होते तेव्हा त्यांना डिस्चार्ज दिला गेला. तर आपला पहिला प्रश्न असा होता की कशामुळे वगैरे झालं, तर एक प्रायमरी जो एक अंदाज होता की पाण्यामुळे कदाचित हे झालं असू शकतं, तर एक अशी शंका आहे की ते पाण्यामुळे ते झालं असेल, तर त्या संदर्भात योग्य ती उपाययोजना ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केली जात आहे. जसं मॅडम अगोदरच म्हटलं की पाण्यामध्ये टाकण्याची औषधं वगैरे जी आहेत ती सगळी प्रोव्हाइड केलेली आहेत आणि त्या त्या रुग्णांना व्यवस्थित ट्रीटमेंट देऊन त्यांना आता घरी सोडलेलं आहे. ह्या अगोदरही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून वेळोवेळी ह्या पाण्याच्या टाक्या आम्ही साफ करत होतो. अगदी आठवडाभरापूर्वीच ही पाण्याच्या टाक्या आम्ही सगळ्या साफ केल्या होत्या की ते प्रॉपर त्या पाण्याच्या टाक्या साफ करून पाणी शुद्ध पाणी कसं आपल्या ग्रामस्थांना मिळेल याचा आम्ही उपाययोजना प्रत्येक वेळा करत आहोत. तर आता ह्याच्या पुढेही आम्ही 5 दिवसांनी म्हणा किंवा 5-6 दिवसांनी किंवा एक आठवडाभरामध्ये प्रत्येक वेळा आम्ही टाक्या साफ करणार आणि त्याच्यामध्ये क्लोरीन टाकणं असेल किंवा मेडिकल प्रत्येकाच्या घरी देणं असेल, हा उपक्रम आमच्या ग्रामपंचायत माध्यमातून केला जाणार आहे.